रामकृष्ण हरी माऊली. आता जी माझ्या पाठीमागे जी दिंडी दिसत्या ती बहुले गावची आहे. एक श्री एकनाथ महाराज यांची दिंडी आहे आणि त्या दिंडीच्या माग आपली श्री सद्गुरु संत मुकुंद महाराज यांची दिंडी आहे. आपण ही दिंडी पाहू शकताय. गाव बहुले, बहुलेची दिंडी आहे एकनाथ महाराजांची आणि त्यांचा रथ आलेला आहे. रथ आपणाला दाखवतोय काही क्षणातच आपल्या समोर बहुले येथील दिंडीचा रथ आपणास पाहावयास मिळतोय. रामकृष्ण हरी. दिंडी चालली चालली विठ्ठलाच्या दर्शनाला, पांडुरंगाच्या भेटीला. पंढरीची वाट हा भक्त जवळ करत चाललेला आहे. आता आपण पाहत आहात एकनाथ महाराज भवलेकर यांची पायी दिंडी सोहळा बहुले यांचा आपण पाहत आहात. त्याचबरोबर विठुरायाच्या भेटीसाठी आज आपले श्री सद्गुरु संत मुकुंद महाराज यांची दिंडी चाललेली आहे. भव्य संख्येनं आपल्या गावातील वारकरी मंडळी विठुरायाच्या भेटीसाठी चाललेली आहेत.
नमस्कार रामकृष्ण हरी मंडळी.
रामकृष्ण हरी.
पाहुणा, आपली ही दिंडी कुठल्या गावची आहे?
पाटण त्रिपुरी.
पाटण त्रिपुरी.
त्रिपुरी.
हा, महाराजांचं नाव काय म्हणला?
आपलं बाळकृष्ण महाराज
बाळकृष्ण महाराज जानावकर.
जानवकर.
आता मंडळी पाटणवरून त्रिपुरीवरून दिंडी आलेली आहे आणि त्यांचा हा रथ तुम्ही बघताय.
संतता सोहळा नावडे मनाला, लागला चकरा पंढरीचा.
संपदा सोहळा नावडे मनाला, लागला ककळा पंढरीचा. भगवान पंढरी परमात्मा म्हणतात, तुकाराम महाराजांचे वाक्य हे चरण आहे. तुका म्हणे ऐसे अर्थ ज्याचे मनी, त्याची चक्र पाणी वाट पाहे. ज्याची अर्थ वाट पाहत असतात तो वारकरी, तो वारकरी या पंढरीच्या दिशेने आपल्या पंढरी परमात्मा म्हणजेच आपल्याला बापाची भेट घेण्यासाठी, आपल्या आईची भेट घेण्यासाठी या पंढरीच्या दिशेने वाटचाल करत असतो. आणि आमचे माऊली काय म्हणतात, जाई नके माये तया पंढरपुरा, भेटन माहेरा कोलिया. आणि अशा या माहेराची ओढ आमच्या या वारकऱ्याला लागलेले आहेत. आणि आमचे वारकरी अशा या पंढरीचा विचारला, लागला टकळा पंढरीचा, लागला टकळा पंढरीचा, जावे पंढरीसे आवडे मनासी, जावे पंढरीसे आवडे मनासी, जावे पंढरीसे. हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुका पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. चला रिंगण
रिंगण येतं आता धरायचं आहे तरी सर्वांनी रिंगण घेण्यासाठी.
आपण बघत आहात आता चाफळची पालखी आल्या आणि ही पालखी चाफळवरून खांद्यावरून घेऊन आलेले आहेत भाविक भक्त विठुरायाच्या भेटीला चाललेले आहेत. बघा, खांद्यावरून घेऊन आले, चाफळची पालखी आहे ही.
नामा बुधांगी जोडणी.
चरणी माता देवी करे. चरणी माता.
देवांचा देव ये माये चला संत निमाल तुझे पण.
रामकृष्ण हरी माऊली. आता आपण बघत आहोत की संत सकू उमरचे दिंडी आलेली आहे. आपण बघत आहात की आता संत सकू आषाढी पालखी सोहळा पालखी विठुरायाची अतिशय सुंदर अशी मूर्ती आपण बघताय. सगळे मागचे मागचे बघ. चल जाऊ दे. तुकाराम. मध्ये उभा राहा, चल. बघितला आपण सगळे अतिशय उत्साहात महिला मंडळ कसं पांडुरंगाच्या नामघोषामध्ये दिंडी चाललेली आहे. ही उमरजची दिंडी आहे, संत सकू यांची दिंडी उमरज ते pandharpur अशा आषाढी पायीवारी सोहळा.
66 आहे आपलं.
हा, 66.
हा.
बरं, कसं वाटतंय?
एकदम आनंदात आहे.
किती वर्ष झालं दिंडीत नाही येत आहे?
15 वर्ष झाले.
15 वर्ष.
हा, दिंडीत.
तुम्ही सगळी उमरजची?
उमरजची 15 वर्ष येतो आम्ही.
बाहेरची पण लोक असतात दिंडीत?
हा, असतात, असतात, असतात. हा, हा.
बर.
15 वर्ष झाले.
15 वर्ष.
हा.
बर, काय कंटाळा वगैरे काय आलाय का?
काय काय नाही, भगवंतानं आम्हाला अगदी चांगलं ठेवलंय, सुखरूप ठेवलेलं आहे. काय हा पांडुरंग, हा.
सुखरूप ठेवलेला आहे. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.